नमस्कार. निंबोणी येथे आमदार समाधान आवताडे यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा. मंगळवेढा तालुक्यातील आमदार समाधान आवताडे यांचा उल्लेखनीय विकास कार्याचा गौरव करण्यासाठी भव्य नागरी सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. हा सोहळा शनिवारी दिनांक एकोणतीस मार्च रोजी सकाळी अकरा वाजता निंबोणी येथील श्री संत सद्गुरू बाळूमामा देवालय येथे संपन्न होणार आहे. कार्यक्रमाची सुरुवात श्री हाल सिद्धनाथ महाराज मंदिरात भव्य चौकट पूजनाने होणार असून पूजन व सत्कार श्री हाल सिद्धनाथ महाराज व श्री संत सद्गुरू बाळूमामा भाकणूकार भगवान ढोरे यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. या सोहळ्यास माजी सभापती प्रदीप खांडेकर, सरपंच बिरुदेव घोगरे यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. आमदार समाधान आवताडे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या विकास कार्याचा गौरव करण्यासाठी आयोजित या भव्य सोहळ्यास तालुक्यातील नागरिक आणि भक्तगणांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन नागेश पुजारी यांनी केले आहे. D T news Mangalvedha. धन्यवाद.